विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दी ग्रुपने समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतला आहे गावातील विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील दीडशे विद्यार्थ्यांना मोफत सायकल देण्यात आले आहे त्या माध्यमातून विद्यार्थी आपल्या वाड्या वस्त्यावरील घरापासून थेट शाळेपर्यंत पोहोचला जाईल पुढची पिढी घडवायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही त्या माध्यमातून देश पुढे जाईल शासन दरबारी पाठपुरावा करून विकासाची कामे थेट जनतेपर्यंत घेऊन जाण्याचे काम केले आहे सायकल वाटप हा उपक्रम प्रेरणा देणारा असून यासाठी युवकांनी पुढे येऊन समाजाप्रती सामाजिक उपक्रम राबवावे प्रदूषण टाळायचे असेल तर नागरिकांनी देखील सायकलकडे वळावे बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा गावात उभा केला असून त्याचे सुशोभीकरणाचे काम पूर्ण झाले आहे माझे गाव आणि माझ्या गावातील विद्यार्थी यांचे शिक्षण पूर्ण व्हावे यासाठी जय मातादी ग्रुपने सायकल वाटपाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले बुरुडगाव येथील दीडशे शालेय विद्यार्थ्यांना जयमातादी ग्रुपच्या वतीने मोफत सायकलचे वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी जयमातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ संकेत कुलट विशाल पवार सुभाष कुलट विलास वाघ जालिंदर कुलट राधाकिसन कुलट किशोर कुलट रवींद्र ढमडेरे खंडू काळे महेश निमसे दिनेश शेळके सोमनाथ तांबे बाळासाहेब जाधव राहुल दरंदले महेंद्र हिंगे मंगेश जिने दिलीप बोटे गोरक्षनाथ कराळे जब्बार शेख कुंडलिक मोडवे शनी तांबे कलीम शेख दत्ताकर्डिले अमित जाधव सचिन पाचारणे विशाल कांबळे गणेश मोडवे नंदू शिंदे अंकुश कुलट विकास मोडवे संजय मोडवे भाऊ ससाने उमेश कुलट हरिभाऊ जाधव पिनू पाचारणे राजू फुलारी राहुल चव्हाण प्रसाद तांबे सुभाष कुलट आदी उपस्थित होते जालिंदर कुलट म्हणाले की जयमाता ग्रुपचे संचालक नवनाथ वाघ आणि संकेत कुलट यांनी सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांचे सायकलचे स्वप्न पूर्ण केले आहे त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि हास्य पाहून मनाला समाधान झाले आमदार संग्राम जगताप यांनी रस्ते पाणी लाईट स्वच्छता आरोग्य आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी बुरुड गावात कामे केले आहे बुरुडगावच्या सामाजिक कामाचा आदर्श नगर शहरातील कार्यकर्त्यांनी घ्यावा आणि गरजू कुटुंबातील व्यक्तींना सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मदत करावी असे ते म्हणाले उपक्रम आपण आणि ज्यावेळेला त्यांनी ते मत मांडलं तर मनात एक वेगळा आनंद माझ्या मनामध्ये निर्माण झाला एक चांगला उपक्रम चांगला आहे मनामध्ये येणं एक फार महत्वाची बाब असते आणि आपण पाहतो की वाढदिवस म्हटलं त्याच्यानुजारी तुम्ही जे सांगितलं आम्ही सातत्याने सांगत असतो की योगायोग असतो वाढदिवस आमचा हा जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा तो, तो महिना हा जूनचाच असतो त्यामुळे आम्ही दहा बारा वर्षापासून आम्ही सातत्याने सांगतो पुष्पगुच्छा कुणी आणू नका तुम्हाला जर दहा रुपयाचे पुरा आले असेल तर दहा दा रुपयाचे दोन वया आण एक वय आणा पण शालेय साहित्य आणा जेणेकरून करून जिथं गरजवंत विद्यार्थी असतील तिथपर्यंत आपल्याचं साहित्य पोहोचवता येईल आणि आता ती अशी प्रथा झालेली आहे की प्रत्येक शाळेमधून आता संपर्क होतो की आमच्या इथं दहा विद्यार्थी जरा सर्वसामान्य वर्गातले त्यांच्यापर्यंत कुठेतरी आपल्याला शालेय साहित्याचा देण्याचा उपयोग होईल मोठ्या जरी शाळा असल्या तर तिथे देखील रिक्षावाल्यांची मुलं असतात कष्टकरी वर्गाची मुलं असतात पण ह्या सगळ्या वर्गाला आपण शालेय त्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम लोकसहभागातून जे साहित्य उपलब्ध होतं तर ते पोहोचण्याचं काम करतो बऱ्याच वेळा कधी साहित्य कमी पडलं तर त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं काम ते काही लालचू लि माध्यमातून आपण करत असतो तर आज देखील त्याचाच एक भाग म्हणून संकेत गो असतील नवनाथ मामा असेल या दोघांनी पुढाकार घेतला आणि आज तर गावामध्ये शाळेमध्ये जसं आपण सांगितलं की संकेत जी शाळेमध्ये येत नव्हते पण खरं तर जसं शाळेमध्ये येतो का नाही माहीत नाही पण आज त्याच्या बाबतीतली त्याची शाळेबद्दलची भावना आज या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळते की माझी शाळा माझं गाव आणि माझा विद्यार्थी ही जी त्याच्या मनावरती भावना आहे ती फार महत्त्वाची भावना आहे कारण की कुठलंही काम एखादा व्यक्ती करतो तर त्याच्या मनामध्ये तितकं एक पवित्र भावना असली पाहिजे आणि मग तितक्या पवित्र भावनेतनं आज ह्या मंडळींनी कार्यक्रम आयोजित केला आणि आज जसं विद्यार्थी जर पाहिले तर एक प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे कारण की सायकल देखील द्यायच्यात म्हणजे आपल्या आपल्याकडे जो मोठ्या न्यावादी सायकल असं असेल त्या प्रत्येक विद्यार्थ्याला जी नजरेसमोर सायकल असते अलीकडच्या काळामध्ये तशा सायकल तर तुम्ही उपलब्ध केल्या त्याबद्दल तुमचं विशेष कौतुकाने अभिनंदन करतो कारण की त्यांचे राजकीय आमदार माननीय संपम भैया दत्ताप यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम राबवला आहे आम्हाला मैयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या गावातल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा कार्य करायचा होता तर भैयांना आम्ही विचारलं भैया आम्हाला असा असा उपक्रम करायचा आहे भैयांनी आम्हाला सांगितलं तुम्ही काय एवढा खर्च करू नका मी माझ्या पद्धतीने करतो आम्हाला आम्ही एकच सांगितलं भैया तुमचं आमच्या गावासाठी खूप म्हणजे लाडके आमदार असल्यामुळं आम्हाला हा उपक्रम करायचा आहे तर त्यानिमित्त आम्ही पाचवी ते सातवी या सर्व सरसह विद्यार्थ्यांना सायकल का कार्यक्रम आम्ही हा भैयांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे आणि असेच आम्ही इथून पुढेही शाळेत कर्तृवस्थ विद्यार्थ्यांना गावात हा उपक्रम करणार आहोत जीच भैयांच्या वाढदिवसानिमित्त आमची भैयांना सप्रेम मिळतो